काय मंडळी, गणपती बाप्पांची तुमचीही तयारी झाली का? मग चला आज मी तुम्हाला मूग डाळीचे फक्त 3 चमचे साजूक तूप वापरून खुसखुशीत मोदक दाखवते. त्यासाठी 1 कप मूग डाळ स्वच्छ धुवून नंतर व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, खमंग भाजायची, अगदी सुगंध घरभर दरवळला पाहिजे. आता ही भाजलेली मूग डाळ थंड झाली की लगेच एका मिक्सरच्या भांड्यात काढायची आणि एकदम छान अशी पावडर स्वरूपात दळून घ्यायची. आता पुन्हा एकदा सेम कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये फक्त 3 चमचे साजूक तूप घातलं, 2 चमचे बारीक रवा घातला. हा रवा छान असा फुलला गेला, याला छान अशी जाळी पडली की लगेचच हे मूग डाळीचं पीठ घालायचे आणि हे देखील खमंग असं भाजून घ्यायचं. याची गाठी व्हायला नकोत एवढी मात्र नक्की काळजी घ्या. बघा या पद्धतीने पिठाचा रंग बदलला, डार्क आला की लगेच यामध्ये अर्धा कप खोवलेला ओला नारळ घालायचा. पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि लगेचच 2 चमचे केसर मिल्क, 3 चमचे दुधावरील मलाई घालायची. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून छान असं तूप सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. बघा आपलं मिश्रण या पद्धतीने थोडंसं ओलसर जाणवलं आणि डार्क रंग आला की लगेच यामध्ये 1 कप पिठी साखर घालायची. ज्या कपाने मी डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने पिठी साखर घातली. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं, परतवून घेतलं. या पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालं. ते एका ताटामध्ये काढून घेतलं की तुटी फुटी घालायची किंवा ड्रायफ्रूट्स घालायचे आणि हे मिश्रण या पद्धतीच्या साच्यामध्ये भरून व्यवस्थित असे मोदक तयार करून घ्यायचे. अगदी सुबक सुंदर मोदक तयार झाले. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. Bye bye.